नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही कापूस भावाबद्दल एक अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे. तरी ती बातमी सविस्तर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पाहूया. बाजार समिती अमरावती दिनांक बारा एक दोन हजार चोवीस शुक्रवार शेतमाल कापूस आवक पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे व जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास व सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंचवीस. तसेच बाजार समिती अकोला दिनांक बारा एक दोन हजार चोवीस शुक्रवार शेतमाल कापूस आवक पाचशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे तीस व जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे सत्तर व सर्वसाधारण दर सहा हजार सातशे तीस इतका मिळाला. व उमरेड दिनांक बारा एक दोन हजार चोवीस शुक्रवार शेतमाल कापूस आवक आठशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे व जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास व सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर. तसेच बाजार समिती शिंदी सेलू दिनांक बारा एक दोन हजार चोवीस शुक्रवार शेतमाल कापूस आवक एक हजार सहाशे तीस क्विंटल व कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास व जास्तीत जास्त दर सात हजार वीस व सर्वसाधारण दर सहा हजार आठशे नव्वद. असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.